नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि M P S C संदर्भामध्ये एक नवीन जाहिरात आहे. महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा या संदर्भामध्ये अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. आपल्या चॅनलवरती M P S C, त्याचप्रमाणे राष्ट्रीय आरोग्य अभियान, याचप्रमाणे शिक्षक भरती, त्याचप्रमाणे U P S C अशा विविध स्क्रीनवर दिसत असणाऱ्या सर्व काही नोकरी अपडेट्स आपल्या चॅनलवरती आपण अपलोड करतो. आपल्याला तात्काळ ताज्या नोकरीच्या जाहिराती आपल्या मोबाईलवरती पाहण्याकरता आपलं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो बघा, सहाय्यक कक्ष अधिकारी गट ब अराजपत्रित यासाठी तीन वॅकन्सी आहेत. सॅलरी बघा चव्वेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे आहे. राज्य कर निरीक्षक गट ब याच्यासाठी दोनशे एकोणऐंशी जागा आहेत. पेमेंट अडतीस हजार सहाशे, बेसिक ते एक लाख बावीस हजार रुपये आठशे आहे. अशा एकूण दोनशे ब्याऐंशी जागांकरता ही जाहिरात M P S C वेबसाईटवरती प्रकाशित झालेली आहे. तर या पदाकरता शैक्षणिक पात्रता काय हवी आहे बघा, तर संविधानिक विद्यापीठाची पदवी किंवा तिच्याशी समतुल्य असणारी शासनाने घोषित केलेली इतर कोणतीही तत्सम अर्हता, त्यानंतर पदवी परीक्षेस बसलेले उमेदवार तत्सम संयुक्त पूर्व परीक्षेस तात्पुरते प्राप्त असतील, परंतु संयुक्त पूर्व परीक्षेच्या निकालाआधारे संबंधित संवर्गाकरता घेण्यात येणाऱ्या मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी पात्र असणाऱ्या उमेदवारांनी संबंधित संवर्गाच्या मुख्य परीक्षेकरिता अर्ज स्वीकारण्यासाठीची विहित केलेल्या अंतिम दिनांकापर्यंत पदवी परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. आता याच्यामध्ये बघा, इंटर्नशिप किंवा कार्यशाळेतील कामाचा अनुभव आवश्यक असेल अशा पदवीधारकाने ही अट मुख्य परीक्षेचे अर्ज स्वीकारण्याच्या विहित अंतिम दिनांकापर्यंत पूर्ण केलं पाहिजे आणि मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. याच्यामध्ये बघा आपल्याला वयोमर्यादा यांनी दिलेली आहे, कमाल व किमान वयोमर्यादा जी दिलेली आहे ती इथं आहे. किमान वयोमर्यादा अमागास अं प्रवर्गाकरता बघा अठरा वर्ष आहे, अं कमाल जी अडतीस आहे आणि मागासवर्गीय अनाथ आर्थिक दुर्बल घटक यांच्याकरता त्रेचाळीस आहे. आता आता प्रावीण्यप्राप्त खेळाडू असतील तर बघा त्रेचाळीस वर्ष आहे. त्यानंतर माजी स्वातंत्र्य सैनिक त्रेचाळीस वर्ष आहे. दिव्यांग उमेदवार वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षापर्यंत हे अप्लाय करू शकतात. याच्यामध्ये परीक्षा जी होणार आहे ते संयुक्त पूर्व परीक्षा होणार आहे आणि त्यानंतर मुख्य परीक्षा होणार आहे. तर याच्यामध्ये बघा संयुक्त परीक्षेचे संयुक्त पूर्व परीक्षेचे शंभर गुण आणि मुख्य परीक्षेचे चारशे गुण होणार आहेत. अर्ज दाखल आपल्याला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. याच्यामध्ये ऍप्लिकेशन फी ओपन करता तीनशे चौऱ्याण्णव रुपये आणि अदर कॅटेगरी करता बघा दोनशे चौऱ्याण्णव रुपये फी आहे. याच्यामध्ये अर्ज सुरू होण्याची प्रक्रिया उद्या सुरू होते.
एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख एकवीस ऑगस्ट आहे. परीक्षेचा दिनांक जो आहे तो नऊ नोव्हेंबर आहे. महाराष्ट्रातील सदतीस जिल्हा केंद्रावरती ही परीक्षा घेण्यात येईल. या संदर्भातली अधिकृत जी जाहिरात आहे ती अधिकृत जाहिरात आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेलं आहे. तिथं वेगवेगळी परीक्षा केंद्र सुद्धा आपल्याला पाहता येतील आणि अधिक माहिती सुद्धा त्या पीडीएफ मध्ये उपलब्ध आहे. याशिवाय ही जी मूळ जाहिरात आहे ही मूळ जाहिरात आपली M P S C ची website W W W dot M P S C dot G O V dot in याच्यावरूनही आपल्याला ती डाउनलोड करता येईल. या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा, जेणेकरून आपल्या शंकांना आम्ही कॉमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. तर आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबणार आहे. मात्र यासारख्या वेगवेगळ्या जाहिरातींकरता अजूनही आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.